नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
वादी लोकांनी जो हल्ला केला त्याचा निषेध नोंदवण्यासाठी सांगली जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे अध्यक्ष माननीय देवराज दादा यांच्या नेतृत्वाखाली आज आपण सर्व इथं उपस्थित राहिला.
सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, त्याचबरोबर वाळवा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, आम्ही सगळ्यांनी आदरणीय तहसीलदार साहेब यांना या ठिकाणी निवेदन दिलं. भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आणि या महाराष्ट्राचं भूषण असणारे आदरणीय भूषण गवई साहेब यांच्यावर काल सर्वोच्च न्यायालयामध्ये काही विकृत मनोवृत्तीच्या वकिलानं त्या ठिकाणी हल्ला केला, हल्ला करण्याचा प्रयत्न केला. अशा प्रवृत्ती या देशामध्ये वाढायला लागल्यावर त्याचा निषेध करणं आणि त्या विकृती थोडंसं थांबवणं हे भारताचा नागरिक म्हणून आणि जे संविधानला मानते त्या सर्व नागरिकांचं या ठिकाणी कर्तव्य आहे. अशा मनोवृत्ती जाग्यावर या ठिकाणी थांबवले पाहिजे, अशा भावना घेऊन आम्ही आज तहसीलदार साहेब आणि सबंध जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अशा पद्धतीचा निषेध करतोय. अशा विकृती मनोवृत्ती या हल्ला करूनसुद्धा त्या हल्ला या ठिकाणी योग्य आहे, हल्ला मी केलेला मला कुठलीही चूक वाटत नाही, अशा पद्धतीचं मनोगत वक्तव्य करतायत. अशा विकृतीचा आम्ही पक्षाच्या वतीनं आणि एक भारताचा नागरिक म्हणून या ठिकाणी निषेध करतो. आज तहसीलदार साहेबांना आम्ही अशा विकृतींच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीचं एक निवेदन आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय विजयबापू पाटील, त्याचबरोबर शहराचे अध्यक्ष शहाजीबापू पाटील, शहराच्या महिलांच्या अध्यक्षा खरातताई, आदरणीय माजी नगराध्यक्ष मलगोंडीदादा, सुभाष सूर्यवंशी साहेब, शंकरराव चव्हाण साहेब, शैलेंद्र पाटील, सुभाष सूर्यवंशी, शैलेंद्र सूर्यवंशी असे आम्ही सगळे कार्यकर्ते, त्याचबरोबर युवकचे आमचे इथले असणारे शहराचे अध्यक्ष दिग्विजय पाटील, त्याचबरोबर इथं असणारे आमचे सगळेच कार्यकर्ते, आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी निवेदन दिलं आणि अशा प्रवृत्तीचा निषेध आम्ही सगळेजण पक्षाच्या वतीनं आणि नागरिक म्हणून सुद्धा या ठिकाणी निषेध करतो.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.